शेतमालाच्या किमान आधारभूत किमती हा एक शेतकऱ्यांच्यासाठी व सर्वसामान्य जनतेसाठी महत्त्वाचा व कन्फ्युजन करणारा विषय आहे. अनेक शेतकऱ्यांना किमान आधारभूत किमती किंवा ज्याला मिनिमम सपोर्ट प्राईस असे म्हटले जाते याबद्दलची पुरेशी माहिती नाही. त्यामुळे या एम एस पीच्या संदर्भात शासनाकडून घेतले जाणारे धोरण व त्याचा आपल्या शेती व्यवसायावरील होणारा परिणाम या बाबतीमध्ये योग्य ते परिणाम लक्षात घेता येत नाही. शेतमाल हा एक वैशिष्ट्यपूर्ण उत्पादन असल्यामुळे भारत सरकारच्या विशिष्ट आयोगाकडून शेतमालासाठी किमान आधारभूत किमती ठरवण्याची प्रक्रिया ही राबवली जात आहे. किमान आधारभूत किंमत म्हणजे देशातील काही निवडक शेतीमालासाठी सरकारद्वारे दिली जाणारी किमान किंमत. शेतकऱ्यास आपल्या शेतमालास कमीत कमी किती किंमत मिळणार आहे याबाबत सरकारने दिलेली हमी म्हणजे किमान आधारभूत किंमत. शासनाकडून प्रत्येक राज्यानुसार काही निवडक शेतीमालांसाठी किमान आधारभूत किंमत व काही नगदी पिकांसाठी Fair Prices म्हणजेच परवडणाऱ्या विशिष्ट किमती जाहीर केल्या जात असतात. ही एक अशी प्रणाली आहे की ज्याच्या माध्यमातून रब्बी व खरीप हंगामात सरकार शेतकऱ्यांना त्यांच्या विशिष्ट शेतमालासाठी एक ठराविक किमतीत तो शेतमाल खरेदी करण्याची हमी देत असते. बाजारपेठेत या शेतमालाच्या किमती पुरेशा आल्या नाहीत तर भारत सरकारच्या फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडिया व राज्य सरकारच्या यंत्रणेद्वारे या शेतमालाची खरेदी या विशिष्ट दराने खरेदी करण्याची ही एक हमी असते. थोडक्यात ही एक शेतमालासाठीची किमान किंमत असते, आधारभूत किंमत असते, तसेच ही एक सरकारी हमी आणि सरकारी किंमत असते. किमान आधारभूत किंमत नेमके कोण ठरवते याबाबत देखील अनेकांच्या मनात त्या ठिकाणी उत्सुकता असते.
प्रत्यक्षात भारतात एकोणीसशे पासष्टमध्ये Commission for Agriculture Cost and Prices ह्या नावाची एक संस्था कार्यरत आहे की जी भारत सरकारच्या कृषी मंत्रालयाच्या अंतर्गत काम करते. भारत सरकारच्या कृषी मंत्रालयामधील Department of Agriculture and Cooperation या विभागामध्ये या कमिशनचे कामकाज चालत असते. भारतातील कोणत्या शेतमालासाठीची किंमत निर्धारित करावयाची व ती कोणत्या हंगामाकरिता किती किंमत जाहीर करावयाची याबाबतच्या शिफारशी करण्यासाठी हा कमिशन एकोणीसशे पासष्टमध्ये स्थापन करण्यात आलेला आहे, की ज्याला थोडक्यात C A C P असे देखील म्हटले जाते. म्हणजेच हा एक भारतातील कृषी खर्च आणि किंमत आयोग आहे की ज्याला Commission for Agriculture Cost and Prices, शेतमालाचा खर्च व शेतमालाच्या किमतीबाबतचा हा एक महत्त्वपूर्ण आयोग आहे. सी ए सी पीद्वारे शेतमालाच्या किमती ठरवत असताना नेमक्या कोणत्या शेतमालाच्या किमती हे ठरवण्याचे काम केले जाते हा देखील विषय बहुतांश शेतकऱ्यांना माहीत नाही. तर आज आपण या सी ए सी पीच्या प्रिव्ह्यूमध्ये येणारी कोणती नेमकी पिके आहेत आणि त्यांच्या किमती कशा ठरवल्या जातात ते देखील समजून घेणार आहोत. किमान आधारभूत किंमत या प्रणालीमध्ये प्रामुख्याने दोन प्रकारच्या किमती डिक्लेअर केल्या जातात. एक असते मिनिमम सपोर्ट प्राईस, की ज्याला आपण MSP असं आपण म्हणतो, किमान आधारभूत किंमत. आणि दुसरा प्रकार असतो फेअर रेम्युनरेटिव्ह प्राइसेस, ज्याला FRP असं म्हटलं जातं. FRP या केवळ नगदी पिकांसाठी लागू आहेत, तर MSP या अन्नधान्य, तृणधान्य, डाळवर्गीय पिके व तेलबिया यांच्यासाठी MSP लागू असतात. सध्या भारतात तेवीस शेतमालाच्या किमती या सी ए सी पीच्या माध्यमातून ठरवल्या जातात, ज्यामध्ये अन्नधान्य व तृणधान्यांच्यामध्ये गहू, ज्वारी, तांदूळ, मका, बाजरी, बार्ली व रागी या पिकांचा समावेश होतो. तर डाळवर्गीय पिकांच्यामध्ये पल्सेसमध्ये हरभरा, तूर, मूग, उडीद व मसूर या डाळवर्गीय पिकांचा समावेश होतो. तर तेलबियांच्यामध्ये भुईमूग, सोयाबीन, सूर्यफूल, मोहरी, तीळ, करडई व कारळे या पिकांचा त्या ठिकाणी समावेश होतो. म्हणजेच ही सर्वसाधारणपणे बिगर नगदी पिके आहेत की ज्याच्या किमती मिनिमम सपोर्ट प्राईस या तत्वानुसार ठरवल्या जात असतात.
तर नगदी पिकांच्यामध्ये ऊस, कापूस, खोबरे व ज्यूट या पिकांच्या किमती या ठरवल्या जातात, परंतु या मिनिमम सपोर्ट प्राईस किंवा किमान आधारभूत किमती नसतात, तर त्या फेअर रेम्युनरेटिव्ह प्राइसेस म्हणजेच की त्या ठिकाणी या नगदी पिकांना एक उत्तम भाव मिळण्यासाठी व उत्तम परतावा मिळण्यासाठीच्या या किमती असतात. या किमती प्रामुख्याने ठरवण्यासाठी काही तत्वांचा अवलंब केला जातो की ज्यामध्ये हे काही महत्त्वाचे घटक आहेत की ज्यांचा विचार किंमत निर्धारणाच्या वेळी हा केला जात असतो, ज्यामध्ये भारतातील त्या संबंधित पिकाची मागणी आणि पुरवठा याची भविष्यकालीन परिस्थिती समजून घेतली जाते. त्याचबरोबर संबंधित पिकाचा उत्पादनासाठी येणारा खर्च, कृषी आदानांच्या किमतीतील बदल म्हणजेच शेतमालाच्या उत्पादनासाठी करावा लागणारा जो खर्च आहे तो खर्च यामध्ये विचारात घेतला जातो. देशांतर्गत बाजार तसेच विदेशी बाजारपेठेतील त्या संबंधित शेतमालाच्या किमतीमधील प्रवृत्ती समजून घेतली जाते. आंतरपिकाच्या किमतीमधील समानता विचारात घेतली जाते. शेती व बिगर शेतमालाच्या व्यापार शर्ती सध्या अर्थव्यवस्थेमध्ये कोणत्या पद्धतीच्या आहेत, त्यामधल्या टर्म्स ऑफ ट्रेड या नेमक्या कशा आहेत, म्हणजेच दोन्हीमधील त्या ठिकाणी साधर्म्य काय आहे याचा विचार करून देखील किमती ठरवल्या जातात. सर्वसाधारणपणे उत्पादकास काही अंशी नफा प्राप्त व्हावा हा देखील विचार याच्यामध्ये केला जात असतो. त्याचबरोबर या किमतीचा ग्राहकांना देय असणाऱ्या किमतीवर नेमका काय परिणाम होणार आहे याचाही विचार करून किमती ठरवल्या जातात. दुर्दैवाने भारतात शेतीमालाचे उत्पादन करणाऱ्या उत्पादकास या शेतमालाच्या किमती परवडतील की नाही याचा फारसा विचार होतो की नाही याबद्दल शंका आहे. मात्र ग्राहकांना द्याव्या लागणाऱ्या किमती या त्या ठिकाणी वाढतील, त्या त्यांना परवडतील की नाही याबाबत मात्र त्या ठिकाणी किंमत निर्धारणाच्या वेळी प्रायोरिटीने विचार केला जात असल्याचे आत्तापर्यंतच्या अनुभवावरून दिसून येत आहे. या किमती ठरवत असताना प्रामुख्याने की त्या ठिकाणी तीन वेगवेगळ्या प्रकारच्या किम किंमत पद्धतींचा अवलंब केला जातो, ज्यामध्ये ए टू प्राइस यामध्ये प्रामुख्याने शेतमालाच्या उत्पादनासाठी की जो शेतकऱ्यांनी केलेला खर्च आहे की ज्याला पेड आउट कॉस्ट असं म्हटलं जातं, की ज्यामध्ये बियाणे, फर्टिलायझर्स, पेस्टिसाइड्स त्याचबरोबर जे शेतमजूर कामास लावलेले आहेत त्यांचा खर्च, त्याचबरोबर जर जमीन खंडाने घेतलेली असेल तर त्याचा खंड, इतर इंधन, इरिगेशन म्हणजे जलसिंचनासाठी करावा लागणारा खर्च इत्यादी खर्चाचा विचार ए टू प्राईसमध्ये केला जातो. दुसरी प्राईस जी आहे ती म्हणजे एफ एल. यामध्ये ए टू प्राईसमधील सर्व घटकांच्या बरोबरच जे अनपेड फॅमिली लेबर्स आहेत, म्हणजेच घरातल्या ज्या व्यक्तींनी शेतीमध्ये काम केलेले आहे किंवा विनावेतन राबलेले आहेत त्यांचा एक विशिष्ट खर्च देखील या ए टू एफ एल प्राईसमध्ये विचारात घेतला जातो. त्याबरोबरच सी टू प्राईस ही एक कॉम्प्रिहेन्सिव्ह प्राईस असून की ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे इन्स्ट्रुमेंट्स किंवा इनपुट्स जे रेंटवरती घेतलेले आहेत त्याचा रेंट, त्याचबरोबर त्या ठिकाणी स्वतःच्या जमिनीसाठीचा खर्च, त्याचबरोबर फिक्स्ड कॅपिटलवरती द्यावा लागणारा व्याजदर यासारख्या गोष्टींचा देखील विचार हा केला जातो. सध्या भारतात या मिनिमम सपोर्ट प्राईस व फेअर रेम्युनरेटिव्ह प्राइसेस ठरवत असताना ए टू एफ एल व सी टू या दोन्ही कॉस्टचा संदर्भ घेतला जातो व त्या ठिकाणी शेतमालाच्या किमती या निर्धारित केल्या जात असतात. अर्थात असे असले तरी आज देखील शेतमालाच्या किमान आधारभूत किमती संदर्भातील अनेक प्रश्न हे अनुत्तरितच असल्याचे आपल्याला दिसून येते. कारण आजच्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या शेतमालासाठी करावा लागणारा खर्च आणि त्याला बाजारात मिळणारी किंमत किंवा शासनाकडून दिला जाणारा हमीभाव यामध्ये आजही कमालीची तफावत आहे. याबरोबरच देशातील वेगवेगळ्या राज्यातील या पिकांचा उत्पादन खर्च विचारात घेता त्यामध्ये देखील कमालीची तफावत आहे आणि त्यामुळे जेव्हा सी ए सी पीकडून या खर्चाबाबतची माहिती घेतली जाते तेव्हा ती राष्ट्रीय पातळीवर इंटिग्रेट केली जाते व त्याचे ॲव्हरेजिंग करून ती त्या ठिकाणी किमती ठरवण्याचे कार्य केले जात असते. हे करत असताना अनेक वेळा राज्या राज्यातील उत्पादन खर्चाची विषमता व त्यामध्ये असणारी कमालीची तफावत याकडे काही वेळेला दुर्लक्ष होत असल्याचे देखील दिसून येते. सी ए सी पीकडून जाहीर केलेल्या किमतींचा जर आपण त्या ठिकाणी विचार केला तर सीझन वाईज रब्बी आणि त्या ठिकाणी खरीप पिकानुसार हंगामानुसार ज्या किमती त्या ठिकाणी जाहीर केल्या जातात त्याचा जर ट्रेंड आपण त्या ठिकाणी पाहिला तर आपल्याला या ठिकाणी दिसून येईल की दोन हजार पंधरा सोळा ते दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीमध्ये जर आपण पाहिलं जवार हायब्रीड या पिकाच्या किमती जर आपण त्या ठिकाणी पाहिल्या तर आपल्याला लक्षात येईल की दोन हजार पंधरा सोळामध्ये या हायब्रीड ज्वारची किंमत पंधराशे सत्तर रुपये ही त्या ठिकाणी निर्धारित करून देण्यात आलेली होती आणि ती आज त्या ठिकाणी आपल्याला एकतीसशे ऐंशी इथपर्यंत वाढलेली दिसून येते. म्हणजेच या कालावधीमध्ये साधारणपणे ही त्या ठिकाणी दुप्पट ही मिनिमम सपोर्ट प्राईस वाढल्याचे दिसून येते. परंतु असे असले तरी या कालावधीमध्ये शेती उत्पादनासाठी करावा लागणारा खर्च यामध्ये मात्र कमालीची वाढ झाल्याचे दिसून येते की जी दुपटीपेक्षा जास्त आहे आणि त्यामुळे या शेतकऱ्यांना मिळणाऱ्या या ज्या किमान आधारभूत किमती आहेत त्याबाबतचे अनेक वेगवेगळे प्रश्न व समस्या या निर्माण झाल्याचे दिसून येते. थोडक्यात या शेतकऱ्यांना किमान किंमत प्राप्त व्हावी यासाठी भारत सरकारच्या माध्यमातून केलेली ही एक वैशिष्ट्यपूर्ण अशी यंत्रणा आहे. या यंत्रणेमध्ये या शेतकऱ्यांना हमीभाव देण्याचे काम या ठिकाणी केले जाते. तथापि असे असले तरी या किमान आधारभूत किमतीच्या धोरणामध्ये किंमत कॅल्क्युलेशनच्या पद्धतीमध्ये व राज्यानुसार या किमती डिक्लेअर करण्याची जी वैशिष्ट्यपूर्ण पद्धती सध्या अवलंबलेली आहे त्यामध्ये काही महत्त्वपूर्ण असे बदल करणे देखील अपेक्षित आहे. धन्यवाद.